नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी इंजन कोळपे घेऊन आलेलो आहे सोयाबीन, हरभरा, ज्वारी खुरपणीसाठी, डवरण्यासाठी. शेतकरी मित्रांनो बघून घ्या, कारण की बहुत सारे लोकांनी मला कॉमेंट केला होता कितीचं आहे, कुठं मिळते, आम्हाला हवं आहे, तर तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये विचारा, काही प्रॉब्लेम असेल तर मला संपर्क करा. ठीक आहे, कमेंटमध्ये सांगा, मी कमेंटमध्ये तुमचा तुम्हाला कोणत्याही तुमच्या क्वेश्चनचं आन्सर देईल. ठीक आहे मित्रांनो, हे बघून घ्या, हे इंजन आहे, बघून घ्या, हे दोन पासी इंजन आहे मित्रांनो, बघून घ्या. असे तीन पाशी, एक पाशी पण मिळते आणि याचं याची प्राईस आहे पंचवीस हजार रुपये. हे बघून घ्या तुम्ही, याची प्राईस आहे पंचवीस हजार रुपये. आणि हे जे आहे ना, एक जे एक जो डवरा असतो तो एकर बरोबर काम करतो, दोन डवरे तो दोन एकर काम करतो, तीन डवरे तीन एकर काम करतो. पण ज्या व्यक्तीला म्हणजे हे लोटण्याची गरज नाही, इंजन सगळ्या गोष्टी करते मित्रांनो. आणि याची प्राईस तुम्हाला कॉलवर किंवा कोणाला म्हणजे आजकाल कसं आहे, याची म्हणजे तीन पाशी पण आहे, दोन पाशी पण आहे, एक पाशी पण आहे, म्हणजे वेगवेगळ्या व्हेरायटीचं इंजन बनवलेलं आहे तुमच्यासाठी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. आणि दोन हजार चोवीसमध्ये आता ते लॉन्च केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर, ॲड्रेस, तिची ईमेल I D आणि साईट पण मिळून जाईल. सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ स्किप कराल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं नॉलेज मिळणार नाही मित्रांनो, कारण की हा व्हिडिओ अत्यंत अत्यंत गरजेचा आहे तुमच्यासाठी आणि हा मी बनवलेला आहे मित्रांनो, कारण की भरपूर कॉमेंट आले होते मला. बघून घ्या तुम्ही, आता एक पाशी पण बघून राहिले असन, एक पाशी हा एक पाशी पण आहे हा. आणि तुम्हाला हे मी डेमो दाखवत आहे मित्रांनो, कारण की शेतकरी मित्रांनो तुमचे कॉमेंट इथले आले होते की कितीचं आहे, मला हवं आहे, मला गरजेचं आहे. आणि तुमच्यासाठी अजून एक पेरणी यंत्राला आहे, त्याचा पण वेगळा व्हिडिओ बनवून टाकेल मी तुमच्यासाठी उद्याला. आज हे पे जे यंत्र आहे हे खुरपणी यंत्र आहे आणि याची प्राईज वेगवेगळ्या पद्धतीची प्राईज आहे, कारण की तीन चार पद्धतीचे इंजन बनवलेले आहे आणि याची प्राईज मी सध्या मी सांगू शकत नाही मित्रांनो, कारण की तुम्हाला याची प्राईज कमीत कमी सांगतो तुम्हाला एकवीस हजारपासून स्टार्ट होते मित्रांनो, एकवीस हजारपासून स्टार्ट होते. याला बैलाची गरज नाही, माणसाची गरज नाही, काही नाही. हातामध्ये ब्रेक असतात, ॲक्सिलेटर हातामध्ये, सगळ्या गोष्टी हातामध्ये असतात आणि तुम्हाला कुठल्या गोष्टीचा असं हे नाही का लोटा लागते बा, असं काही असं काहीच नाही आहे. इंजनद्वारे चालते आणि एकरभर वावर तुम्ही दोन लिटर पेट्रोलमध्ये तुम्ही सहज करू शकता, किंवा पेट्रोलमध्ये पण चालणारी मशीन आहे आणि इंज आणि डिझेलवर चालणारी पण मशीन आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ स्किप कराल तर तुम्हाला कुठल्या गोष्टीचं नॉलेज मिळणार नाही, कुठल्या गोष्टीचं काही माहिती मिळणार नाही, कारण की तुमच्यासाठी मी हा व्हिडिओ हा एवढा घेऊन म्हणजे अशा पद्धतीने आणला आहे की खूप साऱ्या लोकांच्या प्रतिक्रिया अशा होत्या की आम्हाला घ्यायचा आहे. आणि माझ्या शेतकरी बांधवांसाठी आम्ही हे जे जे यंत्र आहे हे त्यांच्या तुमच्यासाठीच बनवलेलं आहे शेतीच्या कामासाठी.
शेतकरी मित्रांनो, माझा एक उद्देश असा आहे की शेतकरी मित्रांचा जो बी जो पण जे यंत्र आहे हे तुमच्यापाशी पोहोचले पाहिजे आणि माझ्या शेतकरी मित्रांसाठी हा हा जो व्हिडिओ आहे ह्या तुमच्यासाठीचा शेतकरी मित्रांनो, स्किप करू नका. स्किप कराल तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं नॉलेज मिळणार नाही. तुम्हाला ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि दोन कंपनीचे नंबर देणार आहे मी मित्रांनो, जो शॉपचे देणार आहे की तुम्ही त्या शॉपची येऊन कॅश ऑन डिलिव्हरी करू शकता किंवा मग घरी आल्यावर पण देऊ शकता तुम्ही पेमेंट अशा पण. आणि तुम्हाला जायची गरज नाही आहे, जाऊ शकता किंवा मग तुम्ही ऑर्डर पण करू शकता ऑनलाईन बुकिंगने. ठीक आहे मित्रांनो. आणि तुमच्यासाठी असं एक अजून यंत्र आलेलं आहे, बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे आहे तीन पाशी यंत्र, याने तीन एकर वावर होते आणि पेट्रोल पण, हे पेट्रोल इंजन आहे. ठीक आहे मित्रांनो, ते अगोदर बघितलेलं आहे ते होतं डिझेल इंजन, हे पेट्रोल इंजन आहे मित्रांनो. हे बघून घ्या, यांना तीन एकर वावर होते सोयाबीनसाठी आणि सोयाबीनसाठी. आणि हे जे आहे हे डिझेल यंत्र आहे मित्रांनो. आणि याने एकरभर वावर, एक पाशी आहे एकरभर तुम्ही याला दोन बी पासा लावू शकता, तीन पण पासा लावू शकता, हे तुमच्या याच्यावर आहे <coughs> शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला डेमो मी दाखवत आहे. हे कंपनी आमची, ह्या कंपनीमध्ये आम्ही इंजन तयार होतात, बघून घ्या तुम्ही. होंडाचं इंजन लागलेलं आहे आणि तीन पासी इंजन. आणि तुम्ही याला कुठल्याच इथं जन जनावरं म्हणजे बैलची गरज नाही आहे, इथं लोटण्याची गरज नाही, इथं ताकद लावायची गरज नाही मित्रांनो. हे सोयीस्कर आहे आणि लोटण्याचं म्हणजे फक्त एकच व्यक्ती पाहिजे, शेतकरी एकच व्यक्ती पाहिजे, तो हँडल सांभाळू शकतो. ॲक्सिलेटर आणि ब्रेक तिच्या हाता हातामध्येच असतात. जशी आपण बाईक चालवतो त्या पद्धतीनं करावं लागते, जशी स्कूटी. आणि मित्रांनो हे सोयीस्कर आहे आणि भरपूर अशा व्हेरायट्या तुम्हाला हे व्हिडिओमध्ये दिसून पडेल, कारण की मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर व्हेरायट्या इंजन खुरपणीचे तुम्हाला दिलेले आहेत. आणि किसान फोर्स ॲग्रो मॉल सोलापूर, सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, गहू डिलिव्हरी संपूर्ण भारतात उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याचा नंबर बघून घ्या. सोलापूरचे सपुत्र इंजिन इंजिनियर अमोल दादा वाडणकर यांनी बनवलेले शेतकऱ्यांसाठी कोळपे बघून घ्या तुम्ही. यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, यांचा मोबाईल नंबर हा आहे. आणि अजून बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, पराठीसाठी आहे, <coughs> बघून घ्या, पराठीसाठी दिलेला आहे शेतकरी मित्रांनो, बघून घ्या तुम्ही. आणि हे याची पास मोठी असल्यामुळे तुम्ही पराठीत मारू शकता, बघून घ्या. तुमच्यासाठी पुरा डेमो आहे पराठीसाठी. आणि याचं हे जे आहे हे पेट्रोल पण पेट्रोलवर चढतं शेतकरी मित्रांनो. आणि हे जे पेट्रोलवर चढणार आहे शेतकरी मित्रांनो, याला या, याची कंपनी सांगतो तर तुम्हाला परफेक्ट ॲग्रो मशीन पाथर्डी अहमदनगर येथे उपलब्ध. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा, मोबाईल नंबर दिलेला आहे मी तुम्हाला, तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना आणि तुम्ही ते इंजन मागवू शकता किंवा ऑनलाईन बुकिंग करू शकता, घरपोच तुमच्या घरी डिलिव्हरी होणार शेतकरी मित्रांनो. आणि हे जे मी दाखवतो तुम्हाला हे लसणाचे यंत्र आहे शेतकरी मित्रांनो, ते तिथं तिथंच तुम्हाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. हे लसण पेरण्याचे यंत्र आहे. आणि हे जे अजून दाखवत आहे तुम्हाला शेतकरी मित्रांनो, <coughs> जे पराठीसाठी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हे बघू शकता.
सर्दी असल्यामुळे शेतकरी मित्रांनो ते मला खोकला येत आहे, माफ करजा. आणि तुमचा एक भाऊ म्हणून तर काही वाटलं तुम्हाला तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. ठीक आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे बघून घ्या तुम्ही शेतकरी मित्रांनो, याचे पुरे डेमो मी तुम्हाला दिलेले आहे आणि वेगवेगळ्या व्हेरायट्या तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे. तुम्ही तुम तुम्हाला दोन शॉपचे तुम्हाला नंबर दिलेला आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता. दोन शॉपचे नंबर दिला, तुम्ही दोन शॉपमध्ये तुम्ही ऑर्डर करून मागवू शकता, कॅश ऑन डिलिव्हरी मागवू शकता शेतकरी मित्रांनो, नाही तर तुम्ही जाऊ शकता तिथं. ठीक आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुमचा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला चांगली माहिती मिळाली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कुठल्या पद्धतीचा, कारण की माझ्या आमच्या शॉपमध्ये भरपूर रंगारंगाचे वेगवेगळे यंत्र मिळतात शेतकरी मित्रांनो. पेरणी यंत्र मिळते, पेरणी यंत्राचा व्हिडिओ तुम्हाला मी उद्याला पाठवेल. कुठे मिळते, काय मिळते, कोण्या पद्धतीने मिळते, त्याची कशी मिळते, काय प्राईज आहे, सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. आणि याचं स्टार्टअप एकवीस हजारपासून स्टार्टअप आहे शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.